कागलमधील श्री स्वामी समर्थ विद्यामंदिरमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमीचा पावन उत्सव अतिशय उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत सुंदर पाळणा गायन सादर केलं. लहानग्या कृष्णराधांच्या रूपात सजलेल्या विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणामुळं वातावरणात आनंद आणि भक्तिभाव भरून राहिला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी श्रीकृष्णावर आधारित नृत्य सादर केलं. ताल आणि भावपूर्ण अभिनयामुळं प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण ठरला दहीहंडी उत्सव. विद्यार्थ्यांनी आनंदानं व उत्साहानं हंडी फोडली. इयत्ता पहिली ते चौथीमधील मुलांच्या बरोबरीनं मुलींनीही दहीहंडीचं थर लावून दहीहंडी फोडण्याचा आनंद लुटला. शेवटी इयत्ता चौथीमधील विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. यावेळी संपूर्ण परिसर गोविंदा आला रे आला या जयघोषानं दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सौ संगीता पाटील मॅडम होत्या. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून श्रीकृष्ण जन्माष्टमीचं धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितलं. त्याचबरोबर त्यांनी श्रीकृष्ण व सुदामा यांच्या मैत्रीची हृदयस्पर्शी कथा सांगून विद्यार्थ्यांना खरी मैत्री, त्याग व प्रेमाचं मोल पटवून दिलं. संपूर्ण कार्यक्रमामुळे शाळेचं वातावरण भक्तिभावानं भारावून गेलं. विद्यार्थ्यांमध्ये आनंद, उत्साह व संस्काराचा संदेश पोहोचला. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.